maval vidhan sabha मतदारसंघामधून लाखोंच्या लीडनं आमदार सुनील शेळके हे निवडून आल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की रांग लागलेली आहे आणि लाडक्या बहिणी असतील किंवा लाडके भाऊ असतील त्यांच्या भेटीसाठी आतुरतेनं या ठिकाणी येत आहेत आणि रांग लावून त्यांची भेट घ्याय घेत आहेत. आपल्यासोबत सुनील शेळके आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. अ, आमदार साहेब, काय सांगाल, खरं तर हे अपेक्षित होतं?
एक मिनिट, येता ये लगे लगे इधर. हां,
हे अपेक्षित होतं कारण ज्या प्रकारे maval vidhan sabha मतदारसंघातील लढत जी आहे ती दाखवली जात होती ते ते पाहून अपेक्षित होतं.
नाही नाही शंभर टक्के. मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष सुनील शेळकेनं मावळ तालुक्यात आमदार म्हणून काय कामं केली याचं मूल्यमापन माझी सर्वसामान्य जनता करत होती आणि कामाच्या आधारेच आम्ही या निवडणुकीला सामोरे जात होतो. जो काही मावळ पॅटर्न म्हणून काही पुढारी मंडळींनी एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरे जायचा प्रयत्न केला, त्यामध्ये दहशतीचा प्रयत्न केला असेल, गावागावामध्ये जाणीवपूर्वक बदनामी करायचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्याच निवडणुकीच्या प्रचारामध्ये माझ्या जनतेनं या सगळ्या जे काही प्रचारामध्ये सुरू होतं ते नाकारण्याचं काम केलं आणि ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली. एक चांगलं मताधिक्य मी पहिल्यापासून सांगत होतो की एक लाख वीस हजार एवढं मताधिक्य मला नक्कीच मिळणार आहे आणि आम्हाला एक लाख दहा हजारापर्यंत मताधिक्य मावळच्या जनतेनं दिलं. शेवटी सर्वसामान्य माणसं ही देखील ज्यावेळेला मतदार राजा म्हणून मतदान केंद्रावरती जात असतात त्यावेळेला सार्वजनिक किंवा सर्व पूर्णपणाने विचार करून त्या ठिकाणी जातात. मग सुनील शेळकेला आपण निवडून दिलं तर काय करू शकतो हा विचार करून एका विश्वासानं मला संधी दिलेली.
खरं तर महायुतीमधून तुम्ही लढत होतात, मात्र बंडखोर जे आहेत त्यांनी तुमच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांनी एकमूठ करण्याचा प्रयत्न करून तुमच्याशी लढा देण्याचा प्रयत्न केला होता.
आता हे बघा, शेवटी निवडणूक आहेत, निवडणुकीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं कोण रणनीती आखल सांगता येत नाही, परंतु अशी निवडणूक मावळ तालुक्यात होईल किंवा सर्व पुढारी एका बाजूला जातील, दहशत होईल किंवा गावागावामध्ये वेगळ्या पद्धतीचा अपप्रचार होईल असं अनपेक्षित होतं सर्वांना. आपण विकास कामांच्या मुद्द्यावरती किंवा विचार घेऊन जनतेपुढं जायला पाहिजे, विचाराची लढत व्हायला पाहिजे असं आमचं देखील मत होतं आणि सर्वसामान्य माणसाचं देखील होतं. परंतु निवडणूक थोडी वेगळ्या दिशेला नेली आणि सर्वसामान्य माणसांनी मग ही निवडणूक हातात घेऊन जे काय करायचं ते तेवीस तारखेला निकालातून त्यांनी दाखवून दिलं.
खरं तर आता सत्ता स्थापन होईल, त्यानंतर सगळ्यांना मंत्रिपदाचे वेध लागतील, तुमची देखील चर्चा जी आहे ती मंत्रिपदासाठी आहे. काय वाटतं, विश्वास आहे तुम्हाला मंत्रिपद मिळेल?
मी माझ्या कुठल्याही नेत्याकडे मला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली नाही. शेवटी मंत्रिपदापेक्षा सर्वसामान्य माणसांची कामं कशी पूर्ण होतील यावरती अधिकचा भर देणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. एक लाख दहा हजार मताधिक्य देऊन ज्यावेळेला जनता निवडून देते त्यावेळेला सर्वसामान्य माणसांच्या देखील अपेक्षा माझ्याकडनं वाढलेले आहेत. मग अशा वेळेला काम करणं हे माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु उद्याच्या काळात जर वरिष्ठ नेते मंडळींनी काय असा निर्णय घेतलाच तर माझ्या तालुक्यातल्या जनतेसोबत महाराष्ट्रातल्या माझ्या पक्ष संघटनेकरता देखील मी नक्कीच योगदान दिल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर शेळके यांनी मंत्रिपदासाठी अप्रत्यक्षरित्या होकार दिलेला आहे आणि अ, अजित पवार यांनी विश्वास दाखवला तर मी त्या पदासाठी पात्र असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, मावळ, पुणे.